तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण देठे नवक्रांती ॲग्रोमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याला शेती सोयीस्कर करायची असेल तर अशा आधुनिक यंत्राच्या साह्यानं आपल्याला शेती सोयीस्कर करावी लागते. म्हणजे आपल्याला आता पाहिलं तर मजूर भेटत नाही शेतीमध्ये, आधी शेती करायची तर कशी, तर एक आधुनिक काळामध्ये शेती करायची असेल तर अशा तंत्रज्ञानाचा वापर करता येईल. आणि हे तंत्रज्ञान आपल्याकडे नवक्रांती ॲग्रोमध्ये एका छताखाली आणि एका ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतील. तर नवक्रांती ॲग्रोमध्ये हा तुम्हाला पॉवर विडर असेल, पॉवर विडरला चालणारं पेरणी यंत्र असेल, ते बसून चालवणारं आऊत वखर असेल, रेझर असतील, त्यानंतर हे पेट्रोलचे काय वेगवेगळे पॉवर विडर आहेत, त्यानंतर हे बेबी विडर जे छोटी शेती करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी बेबी विडर असतील, काही सोयाबीन करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सोयाबीन शेतीचे जी काय कोळपणी असते ती कोळपणी करण्यासाठी कोळपणी यंत्र असतील, तर हे कडबाकुटी चाप कटर असेल. काही शेतकरी मित्रांना आपला दोन्ही पण एकत्र पाहिजे असते, कडबाकुटी पाहिजे असते आणि मका भरडाई पाहिजे असतो. अशा शेतकरी मित्रांना ते कडबाकुटी असेल, तर ह्या रिपर असेल. म्हणजे वेगवेगळ्या समजा आता सोयाबीन कटिंगची वेळ आल्यानंतर कटिंग करायला मजूर भेटत नाही, त्यावेळेस अशा रिपरची आपल्याला काम गरज पडते. तसंच हे सात एच पी, नऊ एच पी, दहा एच पीचे बेबी विडर, शिवाय बॅक रोटरी असेल, सात एच पीची बॅक रोटरी असेल. हा ज्या शेतकऱ्याला मोठी शेती आहे त्या मोठ्या शेतकऱ्यांना मोठे अवजारं पण आहेत, ते पॉवर विडर असतील, शिवाय हे डस्टर पंप, स्प्रे पंप असे बरेच जवळजवळ साडेतीनशे प्रकारचे आपल्याकडे हे अवजाराची भरपूर भंडार आहे. तर तुम्हाला हे जर पाहायचं असेल तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूर येथे तुम्ही व्हिजिट देऊन ह्याची माहिती घेऊ शकता. हे स्प्रे पंप असतील, हे नवीन आलेला नवनवीन मशनी, टोकन यंत्र वगैरे असेल तर हां होय,
सर्व वस्तू घरपोच डिलिव्हरी मिळतात का? वस्तूंची डिलिव्हरी कशी?
घरपोच.
घरपोच कुठेही, म्हणजे महाराष्ट्रात कुठे असले.
हो, कुठेही कुठे
आणि त्याचं सर्व्हिस मेंटेनन्स वगैरे?
सर्व्हिस मेंटेनन्स बी होतं आपल्याकडं.